जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी येथील लांडगेमळा परिसरात अज्ञात चोरट्यांनी रात्रीतून योगेश नरवडे, अनंत नरवडे, शहाजी नरवडे यांची तीन बंद घरे फोडली. यामुळे लांडगेमळा वडगाव कांदळी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे चोरट्यांची भीती आणि दुसरीकडे बिबट्याची दहशत यामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देण्याची गरज असून घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री पाटील यांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. दरम्यान या तीनही घरा मिळून सुमारे 5 तोळे सोन्याचे दागिने व इतर ऐवज चोरीला गेला असल्याची माहिती योगेश नरवडे यांनी दिली. दरम्यान नारायणगाव, वारवाडी, मांजरवाडी, वडगाव परिसरात यापूर्वी देखील अनेकदा बंद घरांचे कडी कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लांबवला आहे. अशा प्रकारे सातत्याने वाढलेल्या चोऱ्या लक्षात घेता नागरिकांसह पोलिसांनी देखील सतर्क राहण्याची गरज असल्याचे बोलले जाते. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.